मी एस टी वर्कशॉपचा सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक निसार अहमद इब्राहिम नदाफ. आज इथं अ, कदम साहेबांच्या माध्यमातून इथं जर अकराशे मीटरचा रस्ता झालेला आहे. वार्ड क्रमांक दोन आणि तीनच्या नगरसेवकांनी प्रयत्नांनी अ, केलेला आहे आणि नागरिकांची ना आमच्या एस टी वर्कशॉपमधल्या जवळपास पाच सहाशे कर्मचाऱ्यांची चांगली सोय त्यांनी केलेली आहे. कारण का पावसाळ्यामध्ये ते गुडघाभर चिखल होता, येण्या यायला जायला अपघात वगैरे होते, गाड्यांचं म्हणजे चिखलामध्ये अ, घसरगुंडी होऊन अ, हे हो- होत होते. त्याची चांगली सोय केलेली आहे. त्याबद्दल अ, आज त्यांच्या अ, वनखडे साहेब आणि कदम साहेब यांचा आम्ही आभार व्यक्त करतो. त्यांनी चांगलं काम केलं आहे आणि त्यांना पुढील वाटचालीस आमच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
शहरातील एक सर्वात महत्त्वाचा दुवा असणारा रस्ता म्हणून आपण की इथं असणारा S T workshop, Synergy hospital, Seva Sadan hospital आणि एस टी वर्कशॉपमधील सर्व कर्मचारी, गजानन हाऊसिंग सोसायटी आणि इथं असणाऱ्या मोठ्या वसाहतीमध्ये राहणारे नागरिक या सर्वांच्यासाठी आवश्यक असणारा हा रस्ता याचं काम सुरू झालेलं आहे. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आमचे नेते विनयजी कोरे साहेब आणि समीदादा कदम यांनी हा रस्त्याची मागणी केली आणि हा रस्ता बजेटमधून जवळजवळ अकराशे मीटर लांबीचा हा रस्ता दोन शहरा शहरामधला दोन भागांना जोडणारा दुवा म्हणून आपण खूप वर्षाची प्रलंबित मागणी होती की येणारे एम आय डी सीतून येणारे जे लोक आहेत, गोदरेज फॅक्टरीपासून त्यांना मिशन चौकात जावं लागायचं आणि मिशनमधून सांगली किंवा मिरजमध्ये जावं लागायचं. अशा लोकांची आता सोय एम आय डी सीच्या असतील, एस टी वर्कशॉप असतील, गजानन हाऊसिंग सोसायटी किंवा येणाऱ्या हॉस्पिटलमध्ये येणारे जे लोक आहेत, सेवा सदन आणि इथं असणार सिनर्जी हॉस्पिटल, हे जे मोठी हॉस्पिटल झाले आहेत, या लोकांना येणाऱ्यासाठी किंवा ॲम्ब्युलन्ससाठी खूप मोठी सुविधा झाली आहे. आणि हे मंजूर करून देण्यासाठी आमचे नेते माननीय समीदादांनी खूप मोठं योगदान दिलं आहे. हे खरं मला आश्चर्य वाटतं आहे की दादांनी हे खास बाब म्हणून देवेंद्रजीकडे जाऊन बजेट बुकमध्ये हे काम मंजूर करून घेतलं बाय नेम. त्यासाठी विशेषतः समीदादाचे मी मनापासून आभार मानतो या सर्व लोकांच्या वतीनं.
की हे बाय नेम मंजूर करून प्रभाग क्रमांक दोन आणि तीन या दोन्ही नगरसेवकांची मागणी होती. दादा, दोन नंबर आणि तीन नंबरचा हा मधला असणारा दुवा आहे. इकडे गेला तर दोन नंबर, इकडे गेला तर तीन नंबर आणि ह्या लोकांचा दुवा हा साधण्याचं काम समितदादांच्या माध्यमातून हा रस्ता बजेटमध्ये आलाय. त्याचं काम सुरू झालंय. सुरू झालंय म्हणता म्हणता आपण ह्या पंधरा दिवसात हे काम संपेल आणि ह्या इथं असणाऱ्या हॉस्पिटलची, एस टी वर्कशॉप कर्मचाऱ्यांची, इथल्या अधिकाऱ्यांची आणि इथल्या नागरिकांची खूप मोठी सोय झाली आहे. त्यामुळे मी म्हणेन की धन्यवाद जसं देवेंद्रजी तसं धन्यवाद विनय कोरे साहेब आणि धन्यवाद समित दादा.